तर नमस्कार मंडळी, स्वागत करते पुन्हा एकदा. आणि गंमत म्हणजे हे 4 व्हिडिओ झाले, ह्यो आजचो लास्टचो व्हिडिओ म्हणजेच होळी किल्ल्यापासून सुरुवातीपासून प्रवास, मग आमच्या आळीतील मुणगेकर परिवाराची होळी, त्यानंतर पंदळीतली भरडावरची होळी आणि आता ही आमच्या गावकीची होळी. तर ही व्हिडिओ तुमका होळीसाठी खास म्हणतात ना सुवर्णक्षण होते माझ्यासाठी, सुट्टी होती त्यानिमित्तानं येऊ गावला घाई गडबडी म्हणजे धावपळीत. तर ही व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, ही सिरीज आहे ती तर कशी वाटते ती सांगा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि एन्जॉय करा. तुमचा अभिप्राय देऊ विसरू नको. तर बघा आता ही आमच्या गावकीची होळी जी सालाप्रमाणे वार्षिक असता. तर चला तर मंडळी, 12 वाजत दिलेले आहेत आणि आता वाडीची होळी, मोठी होळी, त्याच्यासाठी चाललं. ही गर्दी किती ती बघा. मग खाय जाऊचा?
इलच मात्र 8:30.
अरे याकडे बघा, गाडीत घेऊन गेले, अकडे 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 गेलं.
गाडी गेले पकडे.
तर मंडळी रात्रीचे 12 वाजल्यानंतर आम्ही गेलो गावकीची होळी म्हणजे आमच्या गावची होळी ही सर्व एकत्रितरित्या असता साजरी केली. आणि आम्ही जातो हे सगळे आता हे बघताच तुम्ही सगळे जातो होळी शोधू, सगळे होळी शोधायच्या तयारी. जसं मी मागाशी माझ्या 2 व्हिडिओमध्ये सांगल्याप्रमाणे फक्त आंब्याचं झाड जा असतात तीच होळी म्हणून घेतो, बाकी इतर कुठलंही झाड चालत नाही. आणि त्याच झाडाच्या शोधात सगळे असं बघूया आता कोणाच्या परड्यात गावता काय, सगळी पोरा चालली शोधत. आणि त्यात सगळी आपली वाडीतली माणसा, मानकरी, चाकरमानी सगळेच एक वेगळाच आनंद. हे मग नाही जुळू ना. हे कोण आहेत? केतन.
राजे.
हे केतन राजे. अरे बाबा,
शांत शांत.
तेच मेन असतो.
ह्या आमच्या वाडीतला श्रीदेव पंढरीनाथ मंदिर. आम्ही आता मधल्या वाड्यात इलो. हे बघ काय दाखवतात. अरे फणस हा फणस फणस, अर्धे इकडे तर अर्धे तिकडे, रेडीमेड हे सगळे इथे. आता हे
काय शोधतो?
शोधत नाही आम्ही, बघतोय व्यवस्थित क्लिअर घेतोय. अशी आम्ही होळी शोधतो आमच्या वाडीची. हे बघ अशी बॅटरी मारतो. जांभळ ती जांभळ. आता ह्या होळीवर डिस्कशन चालू आहे, ही घेऊची हा की खयची घेऊची हा. तोपर्यंत पोरांचो काय जल्लोष कायम.
हात घेऊन रवलो पाटील.
अरे पण ह्याचा पाठांतर करून येऊ भया.
पाठांतर रे आटांतर, पाठांतर रे आटांतर. संदीप पेडणेकर म्हणता पाठांतर. म्हणता संदीप तांडेल मोठो मालक. ईशात रे ईशात, ईशात रे ईशात. आणि विशाल पाटकर हात घालता खिशात. आणि विशाल पाटकर म्हणता ही होळी भेट.
तुम्ही करून द्या, जबाबदारी तुम्ही घेत असाल.
जबाबदारी रे जबाबदारी, जबाबदारी रे जबाबदारी. आणि हो म्हणता माका घे जबाबदारी म्हणा.
माझ्याकडे काय घेऊ काय? घेऊ काय? खाली खालीच लावा.
संदीप, संदीप गण्या, चला अजून अकडे फुतून लाव, पटातून लाव. हा पटातून, हा पटातून घे.
काका तुम्ही शिरो
पटातून लाव रे, आणि पटातून घे. मग ते अकडे
ए विशाल थांब, एकाच मारा. ए हा हा आणि विशाल म्हणता का मी तिकडून मारीन म्हणता होळी म्हणून फो दे. ए विशाल वाटता तुझ्या अंगात नको. ए विशाल, ए विशाल आकडे मारू का? अरे आकडे मारू का? हा विशाल, विशाल तडाख मारू का? ए विशाल
फायनली होळी मिळाली आणि होळी तोडलेली आहे. आणि आता अशीची अख्खीची अख्खी होळी घेऊन जायचा विचार आहे सगळ्यांचा. बघूया काय म्हणतात.
ए म्हातारा ए फिरव रे. काय ए ए वजन कमी कर, वजन कमी कर माझा आई.
अरे चल वाढ.
ए पाठी मध्ये राहा, मध्ये राहा रे. अरे फिरवतो अशी गोल टन बसा नको.
हीच खरी गंमत आणि हीच खरी मजा होळी कोकणाची. होळी नेण्यासाठी चाललेली धावपळ, अशी नाचवत खेळत होळी जातली.
मंडळी हा खेळ बघा कसे खेळून खेळून होळी नेतात. अरे काय यार, अरे ए रस्तो अकडे तकडे कर. होय रे, होय रे, होय रे. जाऊ दे. भाऊ कसं वाटतंय?
मस्त.
मंडळी ही होळी अशी खेळवत खेळवत आता मंदिरात जाता. मंडळी खरं तर हीच खरी मजा, गंमत जम्मत, नाचवत खेळवत आणि स्पर्धेप्रमाणे करत करत होळी अगदी देवळापर्यंत कशी नेतात ती बघा तुम्ही. आणि तिकडे पण देवळाकडे काही तयारी करून ठेवलेली आहे. सगळी मंडळी वाट बघतात कधी होळी येतली आणि कधी गाराणं चालू होतला. बघत राहा शेवटपर्यंत व्हिडिओ. मंडळी आता ह्या मंदिर आमचा ब्राह्मण मंदिर, मंदिराच्या भोवती प्रदक्षिणा करून ही होळी आता होलिका दहनासाठी तिकडे नेणार, होळी पेटवसाठी ही पूर्ण एक प्रदक्षिणा होतली. मंडळी आता तुमका प्रश्न पडलो असात की एवढ्या काळोखात होळी तोडून कशी ती नाचवत खेळवत देवळापर्यंत नेतात, कोणाक लागत तर नाही ना. पण ही सगळी देवाची करणी नारळात पाणी असं म्हणतात ना, तर खरा आम्हा कोकणी लोकांची देवावर श्रद्धा, अंधश्रद्धा नाही. आणि या श्रद्धेपोटी ह्या सगळा चाललेला असता, बाकीचा तो बघता, देव पाठीशी या, त्यामुळे काहीच कोणाक कुठली इजा होत नाही, तो बरोबर सगळं घडवून नेता.
तर मंडळी फायनली होळी देवळाकडे इली आणि होळी इल्यानंतर आता ही तयारी चालू आहे. बघा हे सगळे टाळ हत, हे सुतळ हा, हे दोरी हा आणि ही तयारी म्हणजे काय, खांबाभोवती सगळे त्याचे टाळ हत ना ही बांधून व्यवस्थित थोडीशी सजावट ही केली जाता. म्हणजे कोणाची वार्षिक तोरणं असतात नारळांची म्हणा, ही सगळी बांधली गेली जातात आणि व्यवस्थित बांधून झेंडो ह्या म्हणजे होळीच्या मध्यभागीवरती तुऱ्याक लावून ही होळी उभी केली जाता. आणि तुम्ही बघाच आता कशी उभी करतलो ती होळी खूप चांगल्या पद्धतीने. मंडळी कोकणातली ही परंपरा, ही पारंपरिक परंपरा जी हा ही फार फार वर्षापूर्वीची आहे आणि ही अजूनही तितक्याच रीतीने चांगल्या प्रकारे ही साजरी केली जाता. ही खूप महत्त्वाची बाब. चाकरमाने किती मुंबईत गावात मुंबईत राहवान देत पण ता आपली रीतभात ही विसरणार नाही. आणि ह्या बघा हे न्याम काढलेला हा आणि ही व्यवस्थित ॲडजस्टमेंट करून ही होळी तयार केलेली आहे, बांधलेला आहे हा सगळा व्यवस्थित आणि आता ही व्यवस्थित उभी करतलो. बघा तुम्ही कैची लावून उभी करतलो कशी ती तुम्ही बघा. आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, तुमचो अभिप्राय द्यावा, कमेंट करा.
भरून गेला असेल तशी ओढून परत तुका हात घालूक नको. तुझ्या टाकी उत्तम.
पुढे सिंगल घेऊया.
मित्रांनो व्हिडिओ थोडीशी मोठी होता पण प्रत्येक गोष्ट तुमका कळाक होई यासाठी ही डीपली व्हिडिओ बनवलेली आहे. कारण ही परंपरा आपल्या कोकणातील महिलांवर फरक पडल्यावर आपली प्रथा रूढी परंपरा बदलता, तशीच ही आमच्या गावची परंपरा तुम्ही बघाच.
हे काय म्हणतात बाण झेंडा.
गुरुवांना विचारू काय
मंडळी प्रामुख्याने जितकी उंच होळी असतात तर तेवढ्याच महत्त्वाचा ती होळी कैची बांधून उभी करतात. आता ही कैची बांधून कशा प्रकारे उभी करतात ही तुम्ही बघाच. दोन कैच्याच्या सहाय्याने आम्ही ही उभी करणार होळी. आता बघा कशी लोखंडी कैची आहेत, तिका घट्ट अगदी रशेन बांधलेला, जेणेकरून कैची ज्यावेळी उभी करू त्यावेळी सुटता कामा नये.
मंडळी पद्धतशीर अगदी होल पाडलेलो आणि म्हणजे आमच्या भाषेत न्याम म्हणतात आणि ही पारई साईडला लावून म्हणजे तिचो सपोर्ट घेऊन ही होळी कशी आता उभी केली जाते ती बघा तुम्ही. खरंच खूप आनंदाची गोष्ट. आणि आज घाई गडबडीत का होईना, मेन म्हणजे माका ह्या धावपळीतून सुट्टी काढून गावाक येऊक गावला होळीच्या दिवशी, खूप बरा वाटला. त्या निमित्तान का होईना पण बऱ्याच वर्षांनी होळीसाठी येऊक गावला आणि ही प्रथा पुन्हा एकदा बघूक गावली. आणि ह्या बघा कसा करतात ता.
अरे हय संदीप, लाव पुढे, लाव पुढे. अरे हय नाही रे.
पुढे चला तुम्ही.
आम्ही कशी लावणार?
अरे काढ रे, काढ. काढ आणि पुढे चल.
अरे आमची ताट हय लाव.
अरे पुढे काढून पुढे लाव.
हा. ए, काढ, काढ, ए, कैची काढ, कैची काढ. ही कैची काढ.
पुढे लाव, पुढे लाव.
हा, लाव पुढे, थांब.
ए, पडता पडता ए.
सारखे होईल.
हा, घे, टाक, कर, टाक, कर.
ए थांब, ही कैची काढ. ए भाई, वाय जरा लांब. काय माणूस.
हे सरळ घ्या, तकडे घ्या.
ए भाई, काढ होती काढ.
पाय घेतो. पाय तकडे घे.
थांबा, ये थांब, बरोबर लाव.
दे रे मारा पाय घेता.
टाईट केलं.
हा, घे.
ए, वाय जरा फाकवती फाकव.
हा, घे का ते तुझ्या अंगावर घ्या आधी.
कैची काढ, कैची काढ. पुढे लाव.
आता लोट मी पाय लावतो, तुम्ही लोटा. हा, घे. हा, घे.
ए, ही कैची काढ, ही कैची काढ. ही कैची काढ.
थांबा रे, पाठी.
आता पण सोडू नको, आता उभी जात रे होळी. हा. ए, संदीप, ह्याच्यावर घे, उठव. ह्याच्यावर उठव, आता कैची लाव.
नाही नाही नाही.
कैची असा, कैची असा.
ए, दगड लावा, दगड लावा. ए, कैची बघा ए.
म्हणत म्हणत का गाठला.
तकडे तकडे तकडे.
तकडला घाल रे, घाटला इरगाळ त्याला आता.
हिरलेकर, ओ हिरलेकर, हा झाला ना?
होय होय होय.
हा गणेश तो ह्या कर, पेटवून घे आणि लाव. माचीस घे. ह्या बाजूक दे तिकडे.
येणार येते ते. हो चाळवू नको तू. तू हो चाळवता. माव पाठी बसला आता. पुढची घे रे.
नाही पेट्टे बघत नाही.
अरे ती ह्या पेटान वर जातली हो. हा, होती, होती, होती. ना, अजून होती, हा.
तर मंडळी, विधिवत पूजा झालेली आहे. आमच्या वाडीतले मानकरी श्री रामचंद्र गुरु काका आणि त्याचप्रमाणे आमच्या वाडीतील भटजी काका श्री प्रदीप वजे काका शास्त्रोक्त विधिवत पूजा अर्चा करून आणि आता गाऱ्हाण्यासाठी सगळेजण उभी राहतील. त्याच्या अगोदर हे 5 फेरे मात्र मारूचे असतात हे शास्त्रात असा. तर 3 किंवा 5 फेरे मारतात आणि नमस्कार करतात. आणि आता गाऱ्हाण्यासाठी तयार. हा गाऱ्हाणा घातला का मग चाकरमानी आपलो पुन्हा मुंबईच्या मार्गावर चाललो. कारण सालाबादप्रमाणे वार्षिक जा असता कोणाचा गाऱ्हाणा किंवा मानाचा नारळ असता किंवा रखवालीचो नारळ असता, त्याप्रमाणे लोक नारळ ठेवतात आणि आपली आपली मनाची जी काय असता इच्छा आकांक्षा ती देवापुढे गाऱ्हाणा घालतात. बाकीचा काय देव बरोबर सगळं करून घेता.
असेल किंवा अन्य काय साडेसाती असेल.
कर शेती भातीला बरकत द्या.
तर मंडळी गाऱ्हाणा पण आता झालेला, भेटूया पुढच्या वर्षी. आणि व्हिडिओ कशी वाटते ते तुम्ही सांगा, तुमची कमेंट करा, अभिप्राय द्या. भेटाया आता पुढच्या वर्षी, तोपर्यंत बाय बाय.